मुंबईजवळच्या नेरळ कर्जातमध्ये सुकून या हलाल टाउनशिपची जाहिरात पाहून अत्यंत धक्का बसला धर्माच्या आधारावरती भेदभाव करून जर घरं विकली जात असतील तर हे अतिशय धक्कादायक आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सबका साथ सबका विकास अशी साथ देत मुस्लिमांसह सर्वच अल्पसंख्यांकांना साथ आणि सुरक्षेची हमी देत आहेत असं असताना आपली घरं विकण्यासाठी एका बिल्डरने धार्मिक भावना कुरवाळत धार्मिक तेट निर्माण करणारी जाहिरात प्रसिद्ध करणं बेकायदेशीर आहे मानवाधिकार अधिकार आयोगानं या बिल्डरला नोटीस पाठवली आहे पण राज्य सरकारकडे या प्रकरणात तक्रार करणार आहे एक गाव एक कॉलनी विशिष्ट धर्माची वसून काय उद्देश साध्य केला जाणार आहे भिवंडी जवळच्या बोरुवली गावात सर्वच इतर धर्मियांना पिटाळून लावत भारतातील इस्लामिक स्टेट आय एस आय एस ची स्थापना करून देशविरोधात युद्ध पुकारणाऱ्या अतिरेकी सारखे लोकांच्या हाती इथलं नेतृत्व गेलं तर याचे गंभीर परिणाम होऊ शकतात मुंबई जवळच्या मुस्लिम धर्मियांसाठीच इथं घर मिळतील आपल्या धार्मिक आचार विचारांचं पालन करता येईल अशा पद्धतीची जाहिरात बघितली आणि प्रचंड धक्का बसला एका विशिष्ट धर्मासाठीच इथं घर मिळतील हे असंविधानिक आहे असंसदीय आहे बेकायदेशीर आहे आणि एका विशिष्ट प्रकारच्या विचारधारेलाच आम्ही घरं विकू हा सरळ सरळ धार्मिक भेदभाव आहे ज्या बिल्डरकडनं ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्याच्यावरती तातडीनं कारवाई केली गेली पाहिजे मानवाधिकार आयोगानं देखील सरकारला नोटीस पाठवून या संदर्भामध्ये खुलासा केलेला आहे हे अत्यंत धक्कादायक आहे हे धक्कादायक काय तर आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांनी आहार विहार विचार आणि धर्माच्या आधारावरती घरं एकमेकाला नाकारू नये असं कायदा सांगतो आम्ही तशी मागणी करतो मात्र एका विशिष्ट धर्माचे लोक अशा पद्धतीनं करत असतील तर भिवंडीमधल्या बोरिवली गावची आठवण होते जिथं साकीब नाचंद आय एस आय एसचं इस्लामिक स्टेटचं स्वतंत्र राज्य घोषित केलं तिथल्या हिंदूंना पळवून लावून पूर्णपणे एका विशिष्ट धर्माची लोकसंख्या तिथं झाल्यानंतर हे अशा पद्धतीनं करण्यात आलं एकीकडे एक माननीय पंतप्रधान सबका साथ सबका विकास अशा पद्धतीची घोषणा करून मुस्लिम धर्मियांच्या करता आणि सर्वच अल्पसंख्याकांकरता बरोबर संधी उपलब्ध करून देत असताना काही लोक अशा पद्धतीनं पुन्हा एकदा कट्टरवाद पुन्हा एकदा जिनावाद पुन्हा एकदा फुटीरवाद जर देशात पसरवत असतील तर हे अतिशय धक्कादायक आणि तितकंच धोकादायक देखील आहे we <laughs>